पोलीस भरतीच्या चाचणी दरम्यान दिपक वाव्हळेचा मृत्यू झाला आणि सांत्वनपर भेटीदरम्यान माझ्यासोबत बोलण्यासाठी दिपक केदार आहेत. काय नेमकं एकूणच कुटुंबासोबत चर्चा झाली आणि काय माहिती घेतली?
दिपक वाव्हळे हा अतिशय ॲक्टिव्ह मुलगा होता. बारावीनंतर I T I सुद्धा केला होता इलेक्ट्रिशियन म्हणून. पण आता भरती निघली, अनेक दिवसांपासून भरती सुद्धा देत होता, लातूरला सुद्धा भरती दिलेली त्याने. ॲक्टिव्ह होता. त्यांनी आमच्या माहितीस तो जे सोळाशे मीटरची जी काही रनिंग होती ती पार केली होती, म्हणजे त्याचा नंबर आला होता. जी काही माहिती मी घेतली आणि या संदर्भातले छोटे छोटे डिटेल्स गोळा केलेत, आमच्या दीपकचं संस्थात्मक हत्याकांड झालेलं आहे. याला मी मृत्यू मानणार नाही, ही सरकारच्या धोरणाने केलेला मनुष्यवध आहे, गृह विभागाच्या धोरणाने केलेला मनुष्यवध आहे. कारण दोन हजार चोवीस तेवीसच्या नंतर तुम्ही थेट दोन हजार सव्वीसला भरती काढता. या भरतीमध्ये एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी होते आणि पोरं आले तर बारा हजार एका जिल्ह्यात. एकशे चौऱ्याहत्तर जागा म्हणजे काय तुम्ही थट्टा करताय? आज दोन दोन तीन तीन वर्ष पोरांनी प्रॅक्टिस करायची आणि तुम्ही जागा काढायच्या एकशे चौऱ्याहत्तर, त्याच्यातही अनुसूचित जातीच्या फक्त आठ जागा. दीपक आमचा अनुसूचित जातीचा होता, म्हणजे आठ जागासाठी चार हजार उमेदवार आलेत. किती रेशिओ आहे? आणि त्या सगळ्या जीव घेणे स्पर्धेमध्ये जे काही धोरण बनवलंय भरती प्रक्रियाचं ते अतिशय दुर्दैवी आहे. बीड जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा आहे. आर्मीमध्ये पोलीसमध्ये सगळ्यात जास्त जर कोणी असतील तर बीड जिल्ह्यातले लोक आहेत. ह्या अशा भरत्या ज्या निघल्यात त्या जीव घेण्या भरत्या पहिल्यांदा बघतोय. तुम्ही ती सोळाशे मीटर पळवायला होताय, शंभर मीटरसाठी अकरा सेकंद देताय, म्हणजे अकरा सेकंद फक्त चिता पळू शकतो. पण चित्याला पोलीस बनवा ना, आमचे पोरं मारायला कशाला घेतलेत? आणि जे भरती करतेत त्यांनी खरंच एवढ्या परीक्षा पार करून आलेत का? ह्या सगळ्या मॅनेज परीक्षा आहेत, माझा थेट आरोप आहे. आणि मॅनेज असल्यामुळं पोरं मारण्याचं काम ह्यांनी केलंय. चार वाजता पाच वाजता तुम्ही मैदानात एंट्री करायला होता, त्याला पाण्याची बॉटल देत नाही, त्याच्याकडे असणारं बॅग नाही, आणि दुपारी एक वाजता पळा म्हणता, हे कसं शक्य आहे? त्याच्या पोटामध्ये पाणी नाही म्हणून अहवाल पुढे आलाय. हे हत्याकांड नाही तर काय? अरे तुम्ही काय जनावर समजताय का? ते कुणाचे तरी लेकर आहेत. आज आई रडते, वडील इथं रडतेत, ऊसतोड मजूर आहेत त्याचे वडील. कसं का असाना घाम गाळून कष्ट करून अर्धा तुकडा लेकराला बाप घालतोय ना, दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी कारखान्याहून आमच्या कर्नाटकच्या बॉर्डरवर ऊस तोडायला माणूस जातोय. कसं तरी लेकराला शिक्षण दिलंय आणि लेकरं आमचे मरतायत. हे नॅचरल डेथ नाहीये, याला जबाबदार आहे सरकार. याच्यामध्ये जे धोरण बनवलंय ते अतिशय चुकीचं धोरण आहे.
सरकारकडे नेमकी मागणी काय असणार या प्रकरणावर?
नाही, हे चुकीचं धोरण आहे. धोरण बदला, भरती थांबवा, लोकांना मरू देऊ नका. त्यांना असणार एक चांगल्या प्रकारच्या जागा जास्त काढून आणि मर्यादित परीक्षा त्याच्यामध्ये हे नियम लावा. तुम्ही हे जे मोजायसाठी मी महाराष्ट्रातून माहिती घेतली, रनिंग कुणी किती केली हे मोजायला तुम्ही मशनी लावताय. पायाला मशीन, ती चिप, छातीला चिप, त्या चिपनी बळी घेतला की काय? अरे चिप कसे काय मोजू शकतात? तुमच्याकडं अधिकारी आहेत, कर्मचारी, तुम्ही उभा राहून तिथं दुरी लावून त्या ठिकाणी हे करा. चिपचं काय आलंय? अरे मोठ्या मोठ्या मॅरेथॉन मध्ये सुद्धा रनिंग करताना चिप लावली जात नाही. पोलीस भरतीला चिप कस काय लावताय? छातीला चिप, पायाला चिप, पोरगा धडकन पडला तिथं. नेमकं या प्रकरणात काय झालंय आणि निर्दयता दाखवली हे गंभीर आहे.
त्याच्यामध्ये असं देखील कुटुंबियाकडून कळतंय की इथपर्यंत त्याची डेड बॉडी दीपकची आणण्यापर्यंत ॲम्ब्युलन्स जे आहे ते प्रशासनाची देखील नव्हती, खाजगी ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून इथपर्यंत आणलं.
किती दुर्दैव आहे सांगा ना. साधा कपडा सुद्धा कुटुंबाला त्यांनी दिला नाही आणि दहा हजार रुपये ॲम्ब्युलन्सवाला मागतोय त्यांना. त्याची डेट झाली कुठं? तुमच्या आवारात झाली, ती जबाबदारी कुणाची आहे? जर तो साडेतीनशे रुपये तुम्हाला देतोय, साडेतीनशे रुपये देतोय, तर त्याचा विमा उतरायची जबाबदारी कुणाची आहे? त्याच्या आरोग्याची जबाबदारी कुणाची आहे? आज आमची या ठिकाणी मागणी आहे की या आमच्या दीपकला निर्दयपणे संपवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी निष्का काळजीपणाने त्यासोबत जो काही खेळ केलाय त्याची संपूर्ण S I T C I D मार्फत चौकशी झाली पाहिजे. कारण हा नंबर एकला पुढे आला होता, याच्या आधी सुद्धा भरती केलेली, त्याला काही आजार नाही. सोमनाथ सूर्यवंशी सारखंच झालं, जेलमध्ये माणूस आमचा मारून तुम्ही संपवला आणि पुन्हा म्हणे श्वासोश्वासचा प्रॉब्लेम आहे. आमच्या दीपकला काही प्रॉब्लेम नव्हता, सगळं गाव सांगतंय, एकदम फिट पोरगा होता. मग घडलं कसं? कोणत्या चिप तुम्ही चिटकवल्या होत्या? काय त्याच्यासोबत तिथं षडयंत्र झालं? तिथले सीसीटीव्ही फुटेज कुठे आहेत रनिंग करतानीचे? ते सगळे बाहेर आले पाहिजेत, वास्तव पुढे आलं पाहिजे. त्याला चक्कर आली म्हणून घरच्याला बोलवलंय आणि त्यांच्या ताब्यात दीपकचं त्या ठिकाणी पार्थिव देऊन टाकलंय. हे असं कसं शक्य आहे? डायरेक्ट पोस्टमार्टम झालंय, जा घरी घेऊन, पैसे तुम्हीच द्या. आतापर्यंत तहसीलदार नाही, जिल्हाधिकारी नाही, खासदार नाही, आमदार नाही, कुणी लोकप्रतिनिधी नाही. एवढी निर्दयता.
हे किती गंभीर आहे. आणि त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये आम्ही मागणी करतोय चौकशी झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे.
राष्ट्रीय पशु प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला देखील मुख्यमंत्री परळी दौऱ्यावर आहेत, मात्र त्या दरम्यान तुमच्याकडून काही निवेदन वगैरे दिलं जाणार आहे?
नाही तो त्याविषयी मी परत बोलन, पण या संदर्भात जे काही दीपक वावळेचं संस्थात्मक हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या मागण्यात आम्ही उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन करणार आहे. पोलीस भरती प्रक्रियेचे नियम शिथिल करा, भरत्या मोठ्या प्रमाणात काढा. एकशे चौऱ्याहत्तर जागेसाठी जर बारा हजार लोक येत असतील तर काय तुम्ही भरती करून घेतायत? आणि कुठंतरी ही भरती संशयास्पद निर्माण झालेली आमचा पोरगा त्या ठिकाणी दगावलेला आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की जेवढे उमेदवार फॉर्म भरतील त्यांच्या विम्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि या ठिकाणी दीपकचं कुटुंब उघड्यावरती पडलेलं आहे. आई वडिलांनी आस लावून ठेवली होती की आयुष्यभर मी ऊस तोडलाय, आयुष्यभर दारिद्र्यामध्ये जगलोय, आयुष्यभर लेकरांसाठी शिक्षणासाठी पोटाला तिढा दिला, आता कुठंतरी दीपकच्या माध्यमातून चांगले दिवस येतील. भाऊ रिक्षा चालून त्याच्या भरतीला मदत करत होता. नुसते साडेतीनशे रुपये लागत नाहीत, त्या जिल्ह्यात जावं लागतं, तिथलं राहणं असतं, तिथलं तिकीट असतंय, या सगळ्या गोष्टींसाठी पैसा लागतो. तो उभा करण्याचं काम हे ऊसतोड मजुराचं कुटुंब करत होतं. आई वडिलाला वाटलं होतं की आता दीपक पोलीस होईल, कुठंतरी नोकरीला लागेल आणि त्याच्यानंतर आमच्या असणारं चांगले सोन्याचे दिवस येतील. परंतु त्यांच्या हातामध्ये दीपकचं पार्थिव दिलंय, चांगले दिवस नाही दिले. त्याच्यामुळे आमची या ठिकाणी मागणी आहे की या दीपक वावळेच्या कुटुंबाला एक कोटीची मदत सरकारने केली पाहिजे आणि घरातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी दिली पाहिजे. मी तातडीने सहानुभूतीच्या मदतीची मागणी करतोय, जी शासनामध्ये तरतूद आहे. सहानुभूती म्हणून तात्काळ एक कोटीची मदत सरकारने करावी. या ठिकाणचे आमदार, या ठिकाणचे खासदार यांनी स्वतःच्या फंडामधून, आमदार आणि खासदार फंडातून तातडीने या कुटुंबाला मदत करावी आणि कुटुंबातला एक सदस्य चांगल्या दर्जाच्या शासकीय नोकरीला घ्यावा ही मागणी आहे. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी मागणी करतोय की या परीक्षा तात्काळ थांबवा. आज दीपक गेलाय, उद्या पुन्हा एक दीपक असणार आहे. याचे नियम शिथिल करा, ह्या ज्या चीप लावल्या त्या बाजूला करा. त्या ठिकाणी पोरांना सकाळीच पाच सहा सातच्या दरम्यान रनिंग करायला लावा. आर्मीच्या भरती आम्ही बघितल्यात, आर्मीची भरती घेतं ते सकाळी रनिंग करायला लावतं, त्यांच्या आरोग्याच्या पाचलाच भरती घ्यायला लावतं, त्यांच्या आरोग्याच्या काळजी घेतंय. आणि हे एक वाजेपर्यंत लेकरांना डांबून का ठेवतात? तुमच्याकडे यंत्रणा नाही, तर भरत्या घेऊ नका. दोन दोन वर्षात भरती काढता, अचानक राजकीय अजेंड्यासाठी भरती काढता, मध्येच भरत्या बंद करून टाकता. त्याच्यामुळे माझं वय वाढत चाललंय, पुन्हा मला नोकरी मिळणार की नाही म्हणून पोरगा जीव तोडून पळतो. पळत असताना त्याच्या पोटात पाणी नाही, अन्नाचा कण नाही, तडफडून मरतोय आणि तरी सुद्धा सरकारला दया नाही. याच्याबद्दल राज्य सरकारचं एक ट्विट नाही, याच्याबद्दल कसल्याही पद्धतीची संवेदना नाही, कोणत्याही लोकप्रतिनिधीने याची दखल घेतलेली नाही. यात भरती करणारे जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी करून त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून उद्यापासून आम्ही या आमच्या वाघासाठी लढा देणार आहेत. आमच्यातून हा आमचा जो लढणारा पोरगा आहे, संघर्ष करणारा पोरगा आहे, कुटुंबाच्या चांगल्यासाठी तो त्यांनी काही स्वप्न बघितले होते, पण त्यांनी स्वप्न हिरावून घेण्याचं काम या संपूर्ण प्रक्रियेने केलेलं आहे. आणि म्हणून ही थट्टा आहे नोकरीच्या नावाने, दुसरं तिसरं काय नाही. त्याचा I T I झाले, I T I मध्ये त्याला नोकरी द्या, दुसरीकडे नोकऱ्या काढत नाहीत, भरत्या काढत नाहीत. अरे पोरं येत आहेत किती, आज राज्यामध्ये जागा काढल्यात किती, पोरं रस्त्यावर आहेत किती. आणि हे तो काय त्याच्या रोज पाच वाजता इथं व्यायाम करतोय, सगळ्यांनी बघितलं, त्याला काही धोका नाही. त्या सव्वीस जानेवारीला एक पोलीस सॅल्यूट करत असताना धडकन खाली पडला. तो का खाली पडला चौकशी करा. तुम्ही जाऊन सगळ्यांना कोरोनाचे डोस दिले, त्या डोसच्या नावाखाली तीन तीन डोस ठोकले. आज हे पोरं पटापटा खाली पडायला लागलेत, पोलीस खाली पडायला लागलेत. हे कशाचे परिणाम आहेत? एकदा राज्याचा अहवाल काढा. तुम्ही काय केलंय आमच्यासोबत? चालता चालता माणसं पडायला लागलेत. हे कुठंतरी मोठं षडयंत्र घडत आहे. आणि म्हणून आज कुटुंब खूप दुःखात आहे, कुटुंबाला आधाराची गरज आहे आणि तो आधार इथल्या सरकारने दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही पुढचं आंदोलन सुद्धा छेडणार आहे आणि तात्काळ ही भरती रद्द करावी आणि सगळे नियम शिथिल करून त्या ठिकाणी विद्यार्थी यांच्या आरोग्याची काळजी घेऊनच पुढची प्रक्रिया करावी आणि जागा जास्त काढाव्यात. जर आठ हजार जर तिथं आले, सगळ्यांना द्या ना नोकऱ्या.
शेवटचा प्रश्न, पोलीस अधीक्षकांची या संदर्भात भेट वगैरे घेणार आहेत?
नाही, मी याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची उद्या भेट घेणार आहे. पोलीस अधीक्षकांची भेट काय घेऊ? वाईट वाटतंय की तुम्ही जर त्याला ॲम्ब्युलन्स सुद्धा देऊ शकले नाहीत, काय भेटू मी त्यांना?
ओके, धन्यवाद. हे होते दिपक केदार आणि दिपक वाव्हळे प्रकरणाहून त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या प्रकरणानंतर ते जिल्हाधिकाऱ्यांची भेट देखील घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं गेलं आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.